जय हिंद. आज पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आज आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मनवतो. त्याच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट आली, सव्वीस जानेवारी आली की आपण सगळेजण धूमधडाक्यात आपला सगळा हा राष्ट्रीय सण उत्सव साजरा करतो. सगळीकडे देशभक्तीपर गीतं वाजवल्या जातात, तिरंग्याचा सन्मान केला जातो, झेंडे लावले जातात, सगळं सगळं स्वातंत्र्यवीरांची आठवण होते, देशभक्ती अगदी उफाळून येते. परंतु केवळ एवढं केलं म्हणजे होतं का? हे करत असतानाच आपल्याला आपल्या तिरंगाबद्दलची माहिती असली पाहिजे, आपल्या राष्ट्रगीताबद्दलची आपल्याला माहिती असली पाहिजे. बऱ्याच जणांना याची माहिती आहे, परंतु तरीसुद्धा अनेक लोक असे असतात की यांना माहितीच नसतं तिरंगा फडकवला पण का फडकवला, त्याच्या मागचा उद्देश काय आहे. आपल्या तिरंग्यामध्ये तीन रंग आहे, परंतु हा कधी संमत झाला? हा तिरंगा संमत झाला तो बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. हा आपल्या संविधान सभेमध्ये संमत होण्याच्या अगोदर तब्बल पाच वेळा याच्यामध्ये बदल करण्यात आले आणि सहाव्या वेळी हा झेंडा स्वीकारण्यात आला. हा झेंडा देशासाठी निश्चित करण्यात आला. या झेंड्यामध्ये तीन रंग आहे. एक केशरी रंग आहे, भगवा रंग, दुसरा पांढरा रंग आहे आणि तिसरा हिरवा रंग आहे. या तीन रंगांच्या मागे एक भावना आहे, एक विचार आहे. आपला भगवा रंग आहे तो रंग आहे त्यागाचा, शौर्याचा. मधला रंग आहे पांढरा रंग, हा रंग आहे शांतीचा, पावित्र्याचा. आणि खालचा रंग आहे हिरवा रंग, हा हिरवा रंग आहे समृद्धीचा, प्रगतीचा. आणि या तीनही रंगांवरती मधोमध विराजमान झालेलं चोवीस आऱ्यांचं अशोक चक्र, हे अशोक चक्र आहे न्यायाचं आणि एकात्मतेचं. शांतीच्या मार्गाने, पवित्र भावनेने त्याग करून समृद्धीच्या मार्गाने जाणारं हे भारत देश एका न्यायनिष्ठेने, एकात्मतेने राज्य करेल, ही या मागची भावना, पवित्र भावना आपल्या देशासाठी, आपल्या या स्वातंत्र्यवीरांनी, आपल्या देशाने आपल्यासमोर ठेवलेली आहे. आणि म्हणून तिरंगा फडकवत असताना, या देशाचे नागरिक म्हणून वागत असताना या सगळ्या भावनांचा, या आचारांचा, विचारांचा आपण पालन केलं पाहिजे. आणि आम्ही हा तिरंगा फडकवतो, परंतु हा तिरंगा तयार केलाय आंध्र प्रदेशच्या पिंगली व्यंकय्या यांनी. आपल्या स्वातंत्र्याबद्दल, आपल्या देशाबद्दल जाणून घेण्यासारख्या हजारो गोष्टी आहेत. निश्चित त्या तुम्ही आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून जाणून घेतल्याच पाहिजे, कारण इतिहास जाणून घेतला तरच आम्ही भविष्याची एक जाज्वल्य अशी वाटचाल निर्माण करू शकतो. आजच्या दिवशी सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.